नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऐश्वर्या आणि सौमित्र हे हॉटेलमध्ये लंचसाठी आलेले असतात. तेव्हा सौमित्र ऐश्वर्याला म्हणतो की तुला जे विचारायचे ते ती विचारू शकते. तर ऐश्वर्या म्हणते की आपल्या घरच्यांची अशी इच्छा आहे की आपण दोघांनी लग्न करावे. मग सौमित्र मला असे वाटतं की आपल्यामध्ये आपल्या पर्सनल गोष्टीची क्लॅरिटी असणे खूप महत्त्वाचे आहे आणि बाकीच्या सर्व गोष्टी अगदी मॅच तर होतातच, I mean आवडीनिवडी, शिक्षण वगैरे. पण रिलेशनशिपबद्दल म्हणशील तर रिलेशनशिपमध्ये विश्वास हा खूप महत्त्वाचा असतो. आपल्या दोघांमध्ये तिसरं कोणी येता कामा नये. सौमित्र हा पाणी पिण्यासाठी ग्लास घेतो तर ऐश्वर्या सांगू लागते की कॉलेजमध्ये असताना किमान सत्तर मुलांनी मला प्रपोजल केले होते. तर ते ऐकून सौमित्राला ठसका लागतो. सौमित्र म्हणतो की काय म्हटले, सत्तर मुलांनी? ऐश्वर्या म्हणते की का खरे वाटत नाही का तुला? तर सौमित्राला हसू येते आणि ऑफकोर्स करतीलच, सत्तर जणांनी धाडस दाखवून तुला प्रपोज केले असेल, इतर सत्तर मुलांनी तर मनातच ठेवले असेल. तेव्हा ऐश्वर्या खुश होऊन म्हणते की हो, I like that, good sense of humour. तेव्हा सौमित्र म्हणतो की मला एक सांग की तुला सत्तर पैकी कोणीच आवडले नाही का? तर ऐश्वर्या नाही म्हणते. सौमित्र विचारतो की का? तर ऐश्वर्या म्हणते की सिंपल आहे, मला अशा मुलामागे इंटरेस्ट नाही की जी मुले माझ्या मागे धावतात. मला असा मुलगा हवा की ज्याच्या मागे मला धावावसे वाटते आणि मला तर खात्री वाटते की तुझ्या मागे मुली तर असतीलच. I know गाड्यामध्ये तू तर खूप एक्सपर्ट आहे, पण मुलींच्या मनाच्या बाबतीत पण तितकाच एक्सपर्ट आहे की नाही, आणि मैत्रिणी तर तुला असतीलच. पण तेव्हा सौमित्र विचारतो की पण काय? तर ऐश्वर्या सांगते की अफेअर, आयुष्यात एखादी स्पेशल मुलगी. तेव्हा सौमित्राला लगेच अवंतिकाची आठवण होते आणि तिने कानामागे दिलेली सुद्धा. आणि जानकीने त्याला समजावलेले असते की दोन्ही घराण्याचा विचार करून आपण हे लग्नाचे पाऊल उचलले. आणि सयाजीरावांना ऋषिकेशने शब्द दिलेला असतो की काही झाले तरी दगा देणार नाही, असे जानकीने सौमित्राला समजावलेले असते आणि ते सर्व सौमित्राला आठवते. तेव्हा ऐश्वर्या सौमित्राला विचारते की अरे काय झाले, मी काही चुकीचे तुला विचारले का? ऐश्वर्या पुन्हा विचारते की सौमित्र, तू माझ्या प्रश्नाचे उत्तर नाही the less, तुझ्या आयुष्यामध्ये एखादी स्पेशल व्यक्ती मुलगी आहे की नाही? तेव्हा सौमित्र म्हणतो की हो, आणि माझ्या आयुष्यामध्ये एक स्पेशल मुलगी आहे. ते ऐकून ऐश्वर्याला तर धक्काच बसतो. सौमित्र पुन्हा म्हणतो की माझ्या आयुष्यामध्ये एक स्पेशल मुलगी होती. ऐश्वर्या विचारते की होती की आहे? सौमित्र मला प्लीज खरे खरे उत्तर हवंय. तेव्हा सौमित्र म्हणतो की होती, परंतु आता आमचे ब्रेकअप झाले कारण आमच्यामध्ये. तर ऐश्वर्या म्हणते की नो, कारण बाकी काही ऐकण्यामध्ये मला इंटरेस्ट नाही. ती मुलगी कोण होती, तुमचं रिलेशन कसे होते, तुमचं ब्रेकअप का झाले, या सर्वामध्ये या सर्व गोष्टी ऐकण्यामध्ये मी तर इंटरेस्टेड नाही.
फक्त आत्ता तुझ्या आयुष्यामध्ये कोणी नाही ना असे विचारते तर सौमित्र नाही बोलतो. तेव्हा ऐश्वर्या खुश होते आणि जर आत्ता तुम्हाला या क्षणी सांगितलं असते की तुझे अफेअर नव्हते तर या क्षणी मी तुला रिजेक्टसुद्धा केले असते, कारण मला सतत असे जाणवत होते की तुझ्या आयुष्यामध्ये सतत काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणूनच मी तुला बाहेर भेटण्यासाठी बो बोलावले, कारण आपल्याला नीट व्यवस्थित बोलता यावे, व्यवस्थित डिस्कशन व्हावे. आणि वेल, तुझ्या आयुष्यामध्ये एक मुलगी होती आणि इथून पुढे तुझ्या आयुष्यामध्ये फक्त ही ऐश्वर्याच असेल, इतर कोणी नाही. आणि जे मला आवडते तर मला हवेच असते आणि ते फक्त आणि फक्त माझंच राहायला हवे. आणि हे जर तुला सौमित्र मान्य असेल तर मला तुझ्याशी लग्न करण्यासाठी नक्की आवडेल. तेव्हा ऐश्वर्याचे ते बोलणे ऐकून सौमित्र म्हणतो की मला नक्की आवडेल, मी तुला प्रॉमिस करतो की माझ्या आयुष्यामध्ये फक्त तूच असेल, बाकी कोणीही नाही. ते ऐकून ऐश्वर्या तर अगदी खुश होते आणि दोघेसुद्धा अगदी खुश होऊन एकमेकांकडे बघत ज्यूस पितात. त्यानंतर इकडे सुमित्रा ही सौमित्राची घरी वाट बघत असते. नानांना म्हणते की अगोदर तो पेपर बाजूला ठेवा. नाना म्हणतात की काय करू, तुझ्यासारखी काळजी करत बसू का? अरे देवा, सौमित्र तिला भेटला असेल का? त्यांचे काही व्यवस्थित बोलणं झाले असेल का? त्यांची मनं जुळली असेल का? आजीला मात्र ते ऐकून खूप हसू येत असते. सुमित्रा म्हणते की आई तू गप्प बस आणि नानांना म्हणते की मनातून तुम्हाला सुद्धा काळजी वाटत असेल. नाना म्हणतात की तुला तर कळलेच आता, मग स्पष्ट सांगतो की मला सुद्धा खरंच काळजी वाटते. जर हे लग्न ठरले नाही तर सयाजीराव पुन्हा आपल्याशी वैर धरेल. आणि तेवढ्यात सौमित्र घरी येतो तर लगेच आजी म्हणते की अगं बाई आला आला. सौमित्र आला आणि सौमित्राला पाहून सर्वांना तर खूप आनंद होतो. सुमित्रा घाईने सौमित्रजवळ येते आणि विचारते की काय झाले, तुम्ही एकमेकांना होकार दिला? तर सारंग विचारतो की काय बोलली ती? सर्वजण एकामागून एक प्रश्न विचारू लागतात. आजी म्हणते की तसे नाही, हॉटेलमध्ये गेल्यापासून हॉटेलमधून बाहेर पडेपर्यंत डिटेल सर्व काही मला ऐकायला हव आवडेल. ऋषिकेश म्हणतो की जरा थांबा, सौमित्राला थोडा श्वास तर घेऊन द्या. तेव्हा सौमित्र खुश होऊन म्हणतो की आम्ही दोघांनी सुद्धा लग्नासाठी होकार दिला. ते ऐकून सर्वांना तर खूप आनंद होतो. सुमित्रा म्हणते की देवच पावला. तर लगेच ऋषिकेश विचारतो की मग पुढे काय? तर सौमित्र सांगू लागतो की ती आजच तिच्या वडिलांशी बोलणार, लवकरात लवकर लग्नाची तारीख ठरवण्यासाठी ते येथे येणार. सारंग तर जोरजोराने ठरले ठरले म्हणून खूप असा आनंदाने उड्या मारत असतो. सर्वांचे तोंड तर आता गोड करायलाच हवे म्हणून सारंग काहीतरी आणण्यासाठी आतमध्ये जातो आणि सर्वांना आतमधून पेढे घेऊन सर्वांना म्हणजे सौमित्राला पहिल्यांदा भरतो आणि नंतर सर्वांना देतो. आजी म्हणते की अरे मला तर दोन दे. तर सारंग म्हणतो की आजी असे काय करते, शुगर आहे ना ग तुला? तेव्हा सुमित्रा म्हणते की सारंग हे बघ, आज मी माझ्या हाताने आईला पेढा भरवणार, डायबिटीज वाढलेला आज सूट. तर आजी म्हणते की पाच सहा एका सोबतच दे. जानकी खुश होऊन सौमित्राकडे बघत असते.
तर सुमित्रा म्हणते की जानकी आणि ऋषिकेश तुम्ही दोघांनी हे धनुष्य उचलले नाही आणि ते पेललं सुद्धा. आता या घरामध्ये सर्व काही मंगल आणि शुभ होणार. सारंग खुश होऊन म्हणतो की आई शुभ मंगल होणार. जानकी म्हणते की होणार म्हणजे होणारच. तर आजी मनात म्हणते की आणि ती मुलगी जानकीच्या डोक्यावर मिरे वाटण्यासाठी येणार म्हणजे येणारच. त्यानंतर इकडे सयाजी काका सुद्धा खूप खुश होतात आणि आपल्या नोकर चाकऱ्यांना पैसे देऊन आयुष्याचे लग्न ठरले सर्वांना पेढे वाटण्यासाठी सांगत असतात. आणि कावेरीच्या हातामध्ये मोबाईल देऊन नानांना फोन करून सांगा पोरांनी होकार दिला, लग्नाची बोलणी करण्यासाठी उद्याच येतोय. तेव्हा कावेरी लगेच नानांना कॉल करते. नाना कॉल उचलतात तर सयाजीराव म्हणतात की नाण्या, तर नाना सुद्धा म्हणतात की सया पोरांनी होकार दिला, आपण आता व्याही होणार. नाना म्हणतात की अरे मग कधी लग्नाची बोलणी करायची? सयाजी म्हणतो की आत्ता येतो आणि नाही मी तुझी मज्जा करतो, सकाळी येतो, लवकरात लवकर लग्नाचा मुहूर्त ठरू आणि बार तर उडून टाकूयात. नाना सुद्धा म्हणतात की अगदी माझ्या मनातलं बोलला. ऐश्वर्या मात्र खूप लाजत खुश असते. नाना म्हणतात की गुरुजींना सुद्धा बोलावून घेतो आणि तो टिळा लावायचा कार्यक्रम आहे ना तो सुद्धा उरकून घेऊयात. आजकालचे ते पोरं काय करतात की रिंग सेरेमनी वगैरे काय तो तो सुद्धा उरकून टाकूयात, म्हणजे पोरं सुद्धा खुश होतील. सयाजी काका म्हणतात की चालतंय की, आणि वहिनीला सांग की उद्या सकाळी जेवणासाठीच येतो आणि श्रीखंड पुरी पाहिजेल आणि पंधरा वर्षानंतर मी तुझ्या घरी शेवटचे जेवण जेवणार, कळले की नाही? तर नाना म्हणतात की शेवटचे. सयाजी म्हणतो की कमाल करतोस, माझी लेक लग्न करून तुझ्या घरी येणार, मग लेकीचं बाप तिच्या घरचं पाणीसुद्धा पेत नाही ही रीतच असते, हे तू विसरलास का? तर नाना म्हणतात आपल्या मैत्रीला एकदा ध्येस लागला त्यामुळे पुन्हा असे व्हायला नको, तू माझा व्याही जरी झाला तर मैत्री तुटणार नाही हे आपण बघायचे. सयाजी सुद्धा खुश होऊन म्हणतात की अगदी माझ्या मनातलं तू बोललास. नाना म्हणतात की हे बघ जंगी स्वागत मी तुझे करतो. तेव्हा सयाजी काका चालतंय बोलून फोन ठेवतात. तेव्हा सयाजी काय कावेरीला म्हणतात की आता कामाला लागा, हात दुखतात पाय दुखतात असे म्हणू नका, लेकीचं लग्न आहे. कावेरी सुद्धा ऐश्वर्याच्या गालावरून हात फिरवत क तयारी तर खूप करायची आणि सर्वजण खूप खुश होतात. तर इकडे नानासुद्धा सुमित्राला सांगतात की सयाचा फोन आला होता. तर सुमित्रा म्हणते की अहो झाले काय? तर नाना म्हणतात की उद्या बोलणी करण्यासाठी ते आपल्या घरी येतात. नाना म्हणतात की मी त्याला म्हटलो की उद्या येतात तर टिळा लावायचा कार्यक्रमसुद्धा उरकून टाकूयात. आणि पोरं आजकाल जे काही म्हणतात की रिंग सेरेमनी, तर सुमित्रा म्हणते की अहो साखरपुडा. तर नाना म्हणतात की हो गुरुजींना सुद्धा बोलावून घेतो आणि सर्वात महत्त्वाचा निरोप आहे तो तुला, म्हणजे तो जेवायला येतो आणि श्रीखंड पुरीचा बेत करा. सुमित्रा अगदी खुश होऊन म्हणते की चांगला पंचपक्वान्नाचा बेत करूयात. मी हे सर्व जानकीला सांगून येते, तयारीला तर लागायला हवे. त्यानंतर इकडे ऐश्वर्या आणि तिच्या मैत्रिणी काही ह्या असतात. तर तेथे एक मुलगी ही जी ऑर्डर ऐश्वर्याने केलेली असते तर तिच्यासाठी जे लेहंगा वगैरे काही दाखवण्यासाठी आलेली असते.
आणि ती मुलगी म्हणत असते की मॅडम, तुम्हाला हा कलर खूप सूट दिसेल, त्यामुळे तुम्ही हा घालू शकता. तर ऐश्वर्या रागवते, मी तुला कोणता कलर सांगितला होता की लॅव्हेंडर, मग तो तू का आणला नाही? तर ती मुलगी म्हणत असते की अहो मॅडम, तुम्हाला हा कलर खरंच खूप छान दिसेल म्हणून तुमच्यासाठी मी हा कलर आणला. तर ऐश्वर्या ही खूपच भडकते आणि खाली बस, माझे पाय धर असे त्या मुलीला सांगते. तर ती मुलगी ही सर्वांसमोर अशी मान खाली घालून ऐश्वर्याचा पाय धरते आणि ऐश्वर्या म्हणते की माझ्या पायाला पायाच्या बोटांना म्हणजे कोणती नेलपेंट आहे ते बघ. तेव्हा ती मुलगी म्हणते की लॅव्हेंडर कलरची. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की याला म्हणतात की लॅव्हेंडर कलर, मी तुला लॅव्हेंडर कलर सांगितला होता आणि हा लॅव्हेंडर कलर नाही. म्हणून ऐश्वर्या त्या मुलीवर खूप भडकते आणि तिच्या हातातील तो ड्रेस ती फाडून टाकते. तर ती मुलगी म्हणते मॅडम तो ड्रेस. तर ऐश्वर्या रागाने म्हणते की मी रिजेक्ट केलेला ड्रेस तू दुसऱ्या कोणत्या मुलीला जाऊन विकणार होतीस का? तेव्हा ऐश्वर्या तिच्या अंगावर तो ड्रेस फेकून देते. तर बाकीच्या मैत्रिणींना खूपच घाबरतात. तेव्हा ऐश्वर्याची मैत्रीण म्हणते की अगं ऐश्वर्या, तू काय ऐनवेळेस हे करते, ऐनवेळेस तू काय करणार? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की ऐश्वर्याचा प्लॅन रेडी असतो, ऑलरेडी मी एका टॉप डिझायनरशी बोलून ठेवलेले आहे. तेव्हा ती मुलगी म्हणत असते पण मॅम माझं एकदा ऐकून घ्या. तर ऐश्वर्या तिला म्हणते की आऊट आणि जायला सांगते. तेव्हा त्या मुली आपल्या सर्व ड्रेस तेथून उचलून निघून जातात. त्यानंतर इकडे ऋषिकेश जानकीला सांगतो की गावातील गुढीपाडव्याला सर्व काही सर्वांना कळले, गावातील वातावरण सुद्धा सर्व काही बदलले, कितीतरी लोकांचे फोन आले आणि प्रत्यक्षात सर्वांनी आणि मोठमोठ्या लोकांनी सुद्धा फोनवर करून अभिनंदन केले आणि ही सर्व थोरल्या सुनबाई तुमचीच कमाल आहे. तर जानकी म्हणते की हो का, आणि एवढं सुद्धा कौतुक करू नका की बायको डोक्यावर चढून बसेल. तर ऋषिकेश जानकीजवळ येतो आणि डोक्यावर तू तू तर या जन्मी काय कोणत्या जन्मात तुला ते शक्य होणार नाही आणि पुढचे लाखो जन्म म्हणून बायको म्हणून तूच मला हवी. तेवढ्यात सुमित्रा आतमध्ये येते आणि ऋषिकेश जानकी आत्ता सयाजी काकांचा फोन आला होता आणि ते उद्याच लग्नाची बोलणी करण्यासाठी आपल्या घरी येतात असे सांगते. ते ऐकून जानकी आणि ऋषिकेशला तर खूपच आनंद होतो. सुमित्रा म्हणते की हे म्हणले की उद्या सर्वजण असतील तर साखरपुडा सुद्धा उरकून टाकूया. तर जानकी म्हणते की उद्या? सुमित्रा म्हणते की हो ना, आता तर मला काळजीच वाटायला लागली, कारण साखरपुडा म्हटल्यावर अंगठी तर घ्यायलाच हवी. आणि सयाजीरावांनी आग्रहाने सांगितले की मला श्रीखंडपुरीचाच बेत हवा. मग हे कसे होणार, बाहेरची तयारी घरातील तयारी. तर जानकी म्हणते की आई टेन्शन घेऊ नका, सर्व व्यवस्थित होईल. उद्या आहे ना साखरपुडा, पुष्कळ वेळ आपल्याकडे आहे, मी सर्व व्यवस्थित करेल. तर सुमित्रा खुश होते आणि जानकी खरंच तुझ्याबरोबर बोलल्यानंतर सर्व काही काळजी ही आपोआप दूर होते. तुझ्यासारखी सून ज्या घरामध्ये असेल तेथे काळजी चिंता वगैरे काहीच नसेल आणि हा सर्व जो चमत्कार झाला तो सर्व तुझ्यामुळेच झाला. सयाजीरावांच्या मनामध्ये आपल्याविषयी किती द्वेष होता, आपला टेम्पो त्यांनी जाळला, किती राग होता आपल्याविषयी आणि ते सयाजीराव आज त्यांची मुलगी आपल्या घरात द्यायला तयार झालेत. हे सगळं झालं ना ते तुझ्यामुळे जानकी. आणि हाच कार्यक्रम काय तर या घरामध्ये जे काही पुढील कार्यक्रम होणार ते सुद्धा अगदी म्हणजे चांगलेच होणार आणि ते सर्व तुझ्यामुळे जानकी. आणि जानकी अशी का बघतेस ग, तुझं जरा जास्तच कौतुक करते का मी? तर जानकी खुश होऊन हसते. सुमित्रा म्हणते की सासू सुनेच्या नात्यामध्ये कायम भांडणं होतात असे लोक म्हणतात, पण मी खरं सांगते, सासूने जर सुनेकडे मुलीच्या नजरेने जर पाहिलं, सुनेने जर सासूमध्ये आई शोधली तर भांडणं होण्याचं काही कारणच नाही, खरे की नाही? तर जानकी म्हणते की खरं तर आई तुमचं कौतुक हे, लग्नानंतर सून म्हणून नाही तर लेक म्हणून तुम्ही या घरामध्ये मला गृहप्रवेश करून दिला, त्यामुळे मला हे माझं सासर कधीच वाटले नाही. तुम्ही माझ्या सासूबाई नाही तर आईच आहात आणि कायम आईच राहणार. म्हणून दोघे एकमेकांना मिठी मारतात. तर ऋषिकेशला सुद्धा खूप छान वाटते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये साखरपुड्यासाठी ऐश्वर्या, सयाजी काका आणि कावेरी हे मस्त असे गाडीमध्ये बसून येतात. त्यांचे जंगी असे ढोल ताशांच्या तालावर आणि नाचगाण्यावर स्वागत होते. तर जानकी खुश होऊन ऐश्वर्याचे आणि घरातील सर म्हणजे बाकींचे औक्षण करते. तेव्हा स ऐश्वर्या आणि सौमित्रसुद्धा अगदी खुश होऊन मस्त तयार झालेले असतात. तर नाना खुश होऊन म्हणतात की सयाजीराव तुमची मुलगी आम्हाला पसंत आहे आणि सुपारी फोडतात. तर लगेच ऐश्वर्या सौमित्र एकमेकांच्या बोटामध्ये अंगठी घालतात. सर्वजण खुश होऊन टाळ्या वाजवतात. तर सारंग म्हणतो की आज पहिला मान ऐश्वर्या वहिनीचा म्हणून पेढा भरवायला जातो. तर ऐश्वर्या रागाने स्टॉपिड असे म्हणते आणि मी अशा मातीच्या हाताने मिठाई खाऊ का असे सारंगला म्हणते. तर सर्वांना खूप वाईट वाटते. सुमित्राला सुद्धा खूप टेन्शन येते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.